धाराशिव जिल्हा म्हणजे दुष्काळी जिल्हा अशी ओळख. निसर्गाच्या या अनिश्चित खेळावर उपाय म्हणजे पीक विमा. वेळप्रसंगी संघर्ष उभा करून लाखो शेतकऱ्यांना शेकडो करोड रुपयांचा लाभ मिळवून देणारे पीक विमा स्पेशालिस्ट आदरणीय राणादादा. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी राणादादा कायम बांधावर राहिले. सन 2020 दुष्काळी म्हणवल्या जाणाऱ्या धाराशिवमध्ये अतिवृष्टीनं मोठं नुकसान झालं, पण शेतकऱ्यांच्या मदतीला नेहमीप्रमाणे राणादादा धावून आले.
ते कसं आहे, परिस्थिती भयानक आहे. एक मिनिट, तुम्ही अहो, मान्य आहे. अहो, तुम्ही अहो, मी मार्ग काढून देतो म्हटलं ना तुम्हाला.
शेतकरी बांधवांना मार्ग काढून देतो हा शब्द त्यांनी अविरत 2 वर्षांचा संघर्ष देऊन पूर्ण करून दाखवला. त्यासाठी अनेक महत्वाचे टप्पे त्यांनी पार केले.
पीक विम्याचे पैसे जे आहेत ते देखील आतापर्यंत खरं मिळायला हरकत नव्हती, परंतु त्या बाबतीतही कोणी बोलत नाही.
यानंतर राणादादांनी तत्कालीन विरोधी पक्षनेते श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासह जिल्ह्याचा दौरा करून शेतकऱ्यांची व्यथा त्यांच्यापर्यंत पोहोचवली. एकीकडे शेतकऱ्यांना जाऊन धीर देणं आणि दुसरीकडे पीक विमा कंपनी आणि सरकारसह नित्य संघर्ष देणं सुरू होतं. सरकारचं उदासीन धोरण वारंवार अधोरेखित होत होतं. वेळोवेळी विनंती करूनही सरकारनं साधी बैठक देखील लावली नाही.
तुमची परिस्थिती बघून वाऱ्यावर सोडून देणाऱ्यांपैकी मी नाही, असं मुख्यमंत्री महोदय स्वतः बोलले होते. मग एकीकडे सरकार मदत करतो म्हणतंय आणि दुसरीकडे विमा कंपनीला पाठीशी कशाला घालता तुम्ही? 2019 मध्ये जे देवेंद्र फडणवीस साहेबांना करता आलं ते तुम्हाला का करता येत नाही?
दुसरीकडे पीक विमा कंपनी आणि सरकारसह नित्य संघर्ष देणं सुरू होतं.
आपल्याला आठवत असेल, शिवसेनेने 2019-20च्या काळामध्ये इन्शुरन्स कंपनीचे काही ऑफिसेस, कार्यालय वगैरे फोडले होते. आता ते सत्तेमध्ये आहेत. त्यांनी जर पीक विमा कंपन्यांना सांगितलं तर सरसकट शेतकऱ्यांना जी पीक विम्याची रक्कम आहे ती मिळू शकते, परंतु हे सरकार या बाबतीत उदासीन आहे.
सरकारचं उदासीन धोरण वारंवार अधोरेखित होत होतं.
मी गेल्या काही महिन्यांपासून अगदी विधानसभेत हा विषय मांडला. त्याच्यानंतर एक साधं पत्र काढण्यात आलं कृषी आयुक्तांच्या माध्यमातून विमा कंपनीला की तुम्ही पैसे द्या. ते साध्या पत्रावरती लगेच शेतकऱ्यांना पैसे देईल का? शक्यच नाही आहे.
वेळोवेळी विनंती करूनही सरकारनं साधी बैठक देखील लावली नाही. सरकारच्या दिरंगाईमुळे शेतकरी बांधवांनी आत्महत्या केल्या.
शेतकऱ्यावर पूर्ण उपासमारीची वेळ येण्याची आलेली आहे. विमा कंपनीने याच्याकडे लक्ष देऊन विमा कंपनीला तातडीने कळवावे.
वर्षभर पाठपुरावा करूनही सरकार निष्क्रिय होतं.
माझा आणि आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे की सरसकट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, कारण नुकसान प्रचंड आहे.
2020ची नुकसान भरपाई पूर्ण मिळाली नाही आणि त्यात कोरोना काळ वाढत होता. 2021 मध्ये देखील पुन्हा अतिवृष्टी झाली. धीर देण्यासाठी बैलगाडीनं, पायी, मिळेल त्या मार्गानं शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत राणादादा पोहोचले.
आता पीक जे आहे बऱ्याच ठिकाणी काळं पडलं होतं, कोंब येत होते. आता तर बुरशी आली, वास यायला लागलाय. त्यातनं उत्पन्न किंवा उत्पादन शून्य राहणार आहे. उलट काढणीचा जो काही खर्च आहे तो शेतकऱ्यांच्या माथी आता पडणार आहे.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
परिस्थिती बिकट असूनही ठाकरे सरकार दाद देत नाही म्हटल्यावर आंदोलनाची तीव्रता वाढवली.
की आता जोपर्यंत तुम्ही मदत देत नाही कुठल्या मंत्र्यांनी उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये प्रवेश करायचा नाही, हा निर्णय नारायणदादांनी घोषित केलेला आहे.
आणि राज्य सरकारने अनुदानाचा एक रुपया आतापर्यंत दिलेला नाहीये. पाऊस पडून अतिवृष्टी होऊन आता 3 आठवडे झाले. कॅबिनेटच्या बैठका ह्याच्या आधी झाल्या, परंतु अनुदान आणि मदतीचा निर्णय काही आजपर्यंत झालेला नाहीये.
आपण कोर्टात गेलो, मला माहिती कोर्टात गेलो, पहिली तारीख होती सप्टेंबरमध्ये, पहिली तारीख होती, त्यांनी त्यांचं म्हणणंच मांडलं नाही. 4 ऑक्टोबरला दुसरी सुनवाई होती, तेव्हा देखील त्यांनी शपथपत्र दाखलच केलं नाही. कोणी विमा कंपनीने तर नाहीच केलं, परंतु राज्य सरकारने केलं नाही.
सरकार निष्क्रिय ठरल्यानं राणादादांनी उच्च न्यायालयात लढा सुरू ठेवला आणि त्यात राणादादांना यश मिळालं. 3.5 लाख शेतकऱ्यांना न्याय मिळाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतीय जनता पार्टीचा.
आज जिल्ह्यातील ३.५ लाख शेतकऱ्यांना न्याय मिळालेला आहे.
पण विषय इथेच थांबणार नव्हता.
राज्य सरकारने जर मनावरती घेतलं तर हे पैसे 6 आठवड्याच्या आत आपल्याला मिळतील. परंतु ह्याच्यामध्ये एक दुसरा धोका आहे. धोका असा आहे की कदाचित विमा कंपनी सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याचा विचार करेल, रिव्ह्यू पिटिशन फाईल करेल. राज्य सरकारने या बाबतीमध्ये खबरदारी घ्यावी लागेल, ठोस ठाम भूमिका घ्यावी लागेल.
पीक विमा कंपनी सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकते हे ओळखून कार्यवाही करावी अशी ठाकरे सरकारला वारंवार विनंती करूनही तो पाठपुरावा निष्फळ ठरला.
2020च्या खरीपामध्ये साधारण 4.5 लाख शेतकऱ्यांनी विम्याचा हप्ता भरला होता आणि त्यापैकी केवळ 20% शेतकऱ्यांनाच विम्याचा लाभ मिळाला, नुकसान भरपाई मिळाली. 80% शेतकरी, 3.5 लाखापेक्षा जास्त शेतकरी हे वंचित राहिले होते. अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे माननीय उच्च न्यायालयामध्ये शेतकऱ्यांना जावं लागलं आणि त्यामुळे जो निर्णय दिला आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या 6 आठवड्यात विमा कंपनीने 3.5 लाखच्या वर जे शेतकरी आहेत त्यांना पीक विमा द्यावा असे आदेश दिलेले आहेत.
अखेर कंपनी सुप्रीम कोर्टात गेली, पण राणादादांनी अत्यंत सुयोग्य पद्धतीनं कायदेशीर रणनीती आखली होती.
विमा कंपनीचा विचार काय होता, माननीय उच्च न्यायालयाचा जो काही जी काही ऑर्डर झाली, जो निर्णय झाला त्याला स्थगिती घ्यायची आणि मग विषय जो आहे तो प्रलंबित राहील, ही त्यांची रणनीती होती. आपण काय केलं होतं, कॅव्हिएट दाखल करून ठेवला होता आणि जेव्हा हा विषय पुढे आला तेव्हा आपण माननीय सर्वोच्च न्यायालयात म्हटलो की यांना जर जैसे थे तुम्ही जर आदेश देणार असाल, स्टे ऑर्डर देणार असाल तर त्यांना 250 कोटी रुपये तुम्ही भरायला लावा, कोर्टामध्ये जमा करायला लावा. मग माननीय सर्वोच्च न्यायालयाने 200 कोटी भरा म्हणून त्यांना तिथे निर्णय दिला. ते 200 कोटी रुपये जमा केले त्यांनी. मग आपण लगेच अर्ज काय केला की हे 200 कोटी रुपये तरी शेतकऱ्यांना तातडीने वितरित करण्यात यावे. मग सोमवारची सुनावणी जी होती ती त्या विषयावर होती. अजून ऑर्डर जी आहे ती आज कदाचित अपलोड होईल. ती इतकी ऐतिहासिक राहणार आहे की आपल्या देशातल्या शेतकऱ्याला, सर्वसामान्य शेतकऱ्याला देशातल्या निश्चितपणे प्रचंड फायदा होणार आहे. आणि विमा कंपन्या जे शेतकऱ्यांचे हक्काचे पैसे लुबाडतात ते निश्चितपणे थांबेल हा मला पूर्ण विश्वास आहे.
मोठे निष्णात वकील लावून प्रत्येक तारखेला व्यक्तिशः लक्ष घालून सर्वोच्च न्यायालयात निकराचा लढा दिला आणि ३.५ लाख शेतकऱ्यांना शेकडो कोटी रुपये मिळवून दिले. भारतात प्रथमच असा ऐतिहासिक निर्णय झाल्यानं इथून पुढे कायमस्वरूपी अशी परिस्थिती उद्भवली तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा दाखला देऊन लवकर देशभरातील शेतकऱ्यांना त्वरित न्याय मिळू शकेल.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
आणि आमच्या मराठवाड्यात, महाराष्ट्रामध्ये गौरी देखील घरी येतात आणि लक्ष्मी या देवीला देखील घरी आणून पूजन केलं जातं. या ३.५ लाख कुटुंबांना, या ३.५ लाख शेतकरी कुटुंबांच्या घरी खऱ्या अर्थाने सर्वोच्च न्यायालयाने आज लक्ष्मीला पाठवले. त्याबद्दल देखील मी मनापासून सर्वोच्च न्यायालयाचे आभार व्यक्त करतो.
मला एवढाच आनंद आहे की गोरगरीब शेतकरी ज्यांचे चेहरे सुरकतलेले, हात सुरकटलेले, त्या राणादादांवर आशा लावून बसले होते आणि त्यांच्या आशांना राणादादांच्या माध्यमातून न्याय मिळाला आणि त्यांच्या घरात आज आम्ही खऱ्या अर्थाने लक्ष्मी पोहोचू शकलो.
राणादादांचं काम म्हणजे शाश्वत काम असतं. 2020 प्रमाणेच 2021, 22 आणि 23च्या पीक विमाबाबत सातत्यानं पाठपुरावा करून लाखो शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळवून देण्यात आला. तसंच विविध अनुदानं आणि सहकार्याच्या बाबतीत या दुष्काळी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना दिलासा देण्याचं काम राणादादा अविरत करतायत. एकीकडे निवडणुकीची रणधुमाळी सोडून वादळी पावसाच्या आलेल्या संकटात शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी थेट बांधावर गेलेल्या राणादादांची प्राथमिकता काय हे निश्चितच अधोरेखित होतं.
काल म्हटलं सारखं डिस्टर्ब होऊ नका जास्त. बघू आपण आता काय करता ते.
नाही नाही नाही, तुम्ही असले तर घाबरायचं कारणच नाही आम्हाला.
ते असं काय निसर्गाच्या पुढे.